आज मी बाळासाहेब मोहनसिंह पाटील यांच्या निवासस्थानी आलो आहे. नुकताच माऊलीला आम्ही आदर्श आई पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. आज माऊलीने माझा सन्मान केला, बाळासाहेबांनी आज त्यांच्या निवासस्थानी येऊन आज माझा सन्मान होतो आहे. आणि एक सुंदर भेट मला या परिवाराकडून मिळते. ही मायेची शाल मिळाली आहेच, पण या मायेच्या शालीपेक्षा मायेचा ओलावा जपणारं हे कुटुंब आहे. आणि आज एक सुंदर भेट पुस्तकाची, माझे प्रसिद्ध लेखक, कवी, संपादक उत्तमजी कांबळे, उत्तम कांबळे यांचं आई समजून घेताना हे पुस्तक एका आईच्या हातून मला मिळतंय. याहून आनंदाची आणि भाग्याची गोष्ट दुसरी कोणती? आणि म्हणून ही आठवण भेट चिरकाल माझ्या स्मरणात राहणारी आहे. धन्यवाद माऊली, बाळासाहेब धन्यवाद.